सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता या दिवशी निर्गमित होणार आहे महागाई भत्ता वाढीचा जी आर. तर डी ए वाढीवर आता शिक्कामोर्तब. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्र सरकारने लागू केलेला डी ए वाढीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन टक्के डी ए वाढ कधी लागू होईल याबाबत आताची मोठी अपडेट समोर आली आहे. वित्त विभागाकडून डी ए वाढीवर शिक्कामोर्तब. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्यास राज्य सरकारकडून शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना लवकरच डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. तर एकूण डी ए व डी ए फरकाचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये दोन टक्के वाढ दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर डी ए वाढ लागू करण्यात येणार असल्याचे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण डी ए हा त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. तर दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये दोन टक्क्यांची वाढ होणार आहे. डी ए वाढीचा निर्णय कधी होणार पाहूया. राज्य शासनाकडून राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्यात आला आहे. यानंतर पुढील पंधरा ते वीस दिवसानंतर डी ए वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जाईल. तर यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुढील जून महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत घेतला जाऊ शकतो. केंद्र सरकारप्रमाणे डी ए वाढीस राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून मंजुरी देखील प्राप्त झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. प्रत्येक महिन्यात राज्य शासनाची मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाते. पुढील महिन्यात पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत नियोजित मंत्रिमंडळ बैठकीत सदर डी ए वाढीचा निर्णय घेतला जाण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे.